नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय ऑगस्ट महिन्याच्या वेतनाच्या संदर्भातला असून ऑगस्ट महिन्याचे वेतन सप्टेंबर मध्ये प्राप्त होणार असून त्या संदर्भात शासनाने अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. आणि या शासन निर्णयाचे मुख्य शीर्षक आहे की ऑगस्ट महिन्याचे वेतनाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस च्या अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस चे अनुदान वितरित करण्याच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित केला असून हा शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी यामध्ये एकूण संदर्भ हे एकोणीस वापरले असून हा अकरा पानी शासन निर्णय आहे. महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया, नंतर हा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेत असे स्पष्ट म्हटले आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पावर पगार वेतन करण्यासाठी, पगाराचे वाटप करण्यासाठी भीम प्रणालीवर हे अनुदान आता उपलब्ध करून दिले असून हे साठी नियंत्रक अधिकारी म्हणून यांची आयुक्त शिक्षण आयुक्त महाराष्ट्र पुणे यांची नियुक्ती करण्यात आली असून हे अनुदान भीम प्रणालीवर उपलब्ध आहे. आणि दोन हजार चोवीस पंचवीस च्या अर्थसंकल्पामध्ये ज्या बाबीवर हे अनुदान खर्च करायच्या होत्या त्या सर्व शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडे संकलित अर्थसंकल्पातील वित्त विभागाच्या भीम प्रणालीवर प्राप्त झाल्यामुळे निधी हा नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता या शासन निर्णयाने देण्यात आली असून यामध्ये लेखा शीर्षक मित्रांनो जवळजवळ ब्याण्णव आहे आणि हे ब्याण्णव लेखा शीर्षक विचारात घेऊन अनुदानाचे वितरण करावे. आणि या शासन निर्णयामध्ये मित्रांनो एवढ्या मोठे महत्वाचा अकरा पानी शासन निर्णय आहे आणि यामध्ये जवळजवळ शासनाने अनेक सूचना केलेल्या आहे. हे ऑगस्ट महिन्याचे वेतनाचे वितरण करताना भीम प्रणालीवर जे अनुदान वितरण वितरित करण्यात आले आहे यासाठी अटी पुष्कळ असल्यामुळे सर्व अटीचे येथे वाचन होणार नाही आणि करता येणार नाही. फक्त शासनाच्या अधीन राहून हे वितरण करण्यात यावे. विशेष महत्वाचे घर रक्कम किंवा घर आगरी मंजूर करण्यासाठी चे परिपत्रक सुद्धा आहे आणि हे त्यांना अनुदान वितरित करत असताना त्यांना ते वितरित करण्यात यावे. परंतु घर अनुदान हे वितरित करत असताना त्यांच्या ज्यांना ते वितरित करायचे आहे त्यांना तीन पेक्षा अपत्य जास्त असता कामा नये, ही एक महत्वाची अट आहे. जुळे सोडून आहेत आणि ज्या उद्देशाने हे अनुदान दिले आहे त्याच विषयाने त्याच मुद्द्यावर हे खर्च करावेत आणि ते तशाच प्रकारे खर्च करावे. इतर वेगळ्या कोणत्याही बाबतीकडे हे दिलेले हेड खाली अग्रिम मंजूर केलेले आहे त्याच हेडवर ते खर्च करण्यात यावे आणि लेखा शीर्षक विभागाकडे वळती करू नयेत इतर. तसेच या संपूर्ण बाबीचा अहवाल शासनाचा नियंत्रक अधिकाऱ्यांनी दहा तारखेच्या आत नियंत्रित करावा. त्याचबरोबर शासनाच्या नियम पुस्तिकेचा वापर करूनच अनुदान वितरित करणावे. त्याचप्रमाणे पदनिर्मिती ज्या संदर्भाने झाली आहे तिची खात्री करूनच अनुदान वितरित करणावे. तसेच स्वयंभावी संस्थांना अनुदान वितरित करत असताना अधिकाऱ्याची मान्यता घेऊनच वितरित करावे. त्याचप्रमाणे हे अनुदान वितरित करत असताना सक्षम अधिकाऱ्याच्या आदेश निर्गमित झाल्यानंतरच निर्गमित करावे. तसेच जिल्हा परिषदेचे वेतन व वेतनोत्तर अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये आणि त्यानंतर हे अनुदान ज्या भागासाठी खर्च करण्यास प्राप्त करून दिले आहे त्याच वित्त विभागाने त्याच वित्त विभागाकडे आवश्यकतेनुसार नियोजन, सामाजिक आणि विशेष विभाग, आदिवासी आदि आदिवासी विभाग यांच्याकडे वितरित करण्यात आले आहेत. आणि विविध म्हणजे शासकीय संस्थांना अनुदान वितरित करताना उपयोगिता प्रमाणपत्र घेतल्याशिवाय आणि बँक स्टेट घेतल्याशिवाय वितरित करू नये आणि असे बँक स्टेट हे शासनाला उपलब्ध करून द्यावेत. अनुदान हे इलेक्ट्रॉनिक प्रणालीद्वारेच करण्यात यावे, ऑफलाईन पद्धतीने करू नयेत. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सूचना या दिल्या आहेत. ह्या सर्व सूचना जवळजवळ ह्या एकोणीस, वीस, एकवीस, बावीस सूचना आहे आणि या बावीस सूचनेचा जर आपण विचार केला तर संपूर्ण शासन निर्णय वाचण्यासाठी किंवा सांगण्यासाठी, स्पष्टीकरणासाठी आपल्याला एक तास लागेल. त्यामुळे संबंधित शासन निर्णय आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून आपण तो वाचू शकता. आणि हा शासन निर्णय ज्या अधिकाऱ्याच्या सहीनं डिजिटल सहीनं निर्गमित झाला आहे तर तो राज्यपालाच्या आदेशाच्या नावे निर्गमित करून गोविंद कांबळे अप्पर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या डिजिटल सहीनं मान्यता देण्यात आली असून याच्या प्रती जवळजवळ ह्या पस्तीस भागांना नास्ती पाठवण्यात आले आहे. करिता आपण Active Education युट्यूब चॅनलने हा शासन निर्णय स्पष्ट केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.